आम्ही आमच्या सरपंच संघटना तालुका विक्रमगडमध्ये आमची 2 तारखेला बैठक झाली आणि तिथे आमची चर्चा होती आणि नेहमीप्रमाणे चर्चेत येणारा विषय म्हणजे जिल्हा परिषद आमच्या शाळा. आता सरपंचाचा उद्देश आपल्याला पाठिंबा देण्यामागचं कारण महत्त्वाचं आहे की आमच्याकडे बरेचसे आम्ही बघितलेले आहेत, कुठे एक शिक्षकी शाळा, कुठे शून्य शिक्षकी शाळा, आणि ह्या गोष्टीमुळे महत्त्वाचा नुकसान म्हणजे ते आमची लहान लहान छोटी पोरं, तर ह्याच्या तक्रारी आमच्या ग्राउंड लेवलला बरेचसे येतात. आपण सर्वांनी ग्रामसभा बघितलेल्या असतील, त्या ग्रामसभेमध्ये नेहमी गाजणारा मुद्दा म्हणजे शिक्षण, आणि त्याला उत्तर न देण्यासारखं कारण म्हणजे हे एक शिक्षकी शाळा, शून्य शिक्षकी शाळा. तर ही समस्या आम्हाला कायम भेडसावत आहे आणि ती ह्या आपल्या उपोषणामागे ते मुख्य कारण आहे. तर ह्याच निमित्ताने आमची चर्चा करून आम्ही सर्व तालुका विक्रमगडच्या वतीने सगळे सरपंच चर्चा करून आणि तिथं आम्ही एक निर्णय घेतला की बाबा ह्या विषयाला पाठिंबा देणं गरजेचं आहे. आणि ह्या ठिकाणी आम्ही जरी का सरपंच म्हणजे राजकारणाचा जरी भाग असला तरी आम्ही राजकारणाचा मुद्दा साईडला ठेवून आणि सर्व सरपंच आम्ही एकत्र येऊन आम्ही आपणास पाठिंबा देण्यासाठी आज इथं हजर आहोत. तरी ह्या सदर पाठिंब्याच्या अनुषंगाने शासनाने सुद्धा या पत्राची दखल घेऊन आणि लवकरात लवकर आम्हाला न्याय मिळवून द्यावा, हेच आमच्या यामध्ये उद्दिष्ट आहे. तरी आपण आमचा पाठिंब्याचं पत्र स्वीकारावे हे आपणास आम्ही विनंती करतो.